काल दहावीच्या परीक्षेचा निकाल लागला आणि पुण्यामधल्या एका मुलीनं 100पैकी 100 मार्क मिळवले आणि त्या मुलीच्या प्रतिक्रियेवर सर्व महाराष्ट्राचं लक्ष केंद्रित झालं. मात्र बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील विद्यार्थिनी देखील 1 ते 2 विद्यार्थिनी 100पैकी 100 मार्क जे आहे ते मिळवलेत. ही माहिती काल आपल्याला समजली आणि त्या विद्यार्थिनीसोबत त्याच्या आईवडिलासोबत आपण चर्चा करण्यासाठी अंबाजोगाईमध्ये पोहोचलो आहोत. 100पैकी 100 मार्क मिळवलेस, एवढी अपेक्षा होती?
पेपर दिला तेव्हा मला वाटलं होतं की 98च्या पुढे जाईल आणि शेवटी शेवटी माझ्या मनामध्ये होतं की मला 100% येतील, पण मी व्यक्त केलं नव्हतं ते. पण नंतर
अभ्यास कशी करायची?
अभ्यास मी खरं तर मी रात्री अभ्यास करायचे, दिवसा मी काही अभ्यास जास्त करत नव्हते. रात्री सगळीकडे शांतता असल्याच्या नंतर मी अभ्यास करायचे 10च्या नंतरच्या वेळेत.
दहावीच्या हे काही शाळेचा पूर्ण नियोजित अभ्यासक्रम वगैरे तू करायचीस, शिक्षक कसे तुला कोऑपरेट करायचे?
शाळेमध्ये 4 ते 5 सराव परीक्षा झाल्या आणि मग त्याच्यामध्ये पहिल्या सराव परीक्षेला म्हणजे अबोव्ह 90मध्ये होते मी, पण टॉप 5मध्ये काही मी आले नाही. मग त्याच्यानंतर मी अजून अभ्यास वाढवला. मग मला माझं मॅथ थोडंसं वीक होतं, तर मग मला शाळेतून सांगण्यात आलं की मॅथवरती जास्त फोकस कर. मग मी त्यानंतर मॅथचा अभ्यास वाढवला आणि मग नंतर मला सराव परीक्षेमध्ये 97 मार्क आले. मग त्याच्यानंतर मला कॉन्फिडन्स आला की मी बोर्डात पण चांगले घेऊ शकते.
पहिली ते सातवीपर्यंतचे शिक्षण नेमकं कुठं झालं?
पहिली ते सातवीपर्यंतचं शिक्षण पहिली आणि दुसरी माझी उदगीरमध्ये झाली, सरदार वल्लभभाई पटेल शाळेमध्ये. तिसरी माझी जिल्हा परिषद शाळेमध्ये झाली, मांडेखेल येथे. आणि चौथीच्या नंतर मी इथेच अभ्यास केला अंबाजोगाईमध्ये.
प्रत्येक पहिली ते दुसरीपर्यंत ग्रामीण भाग, तिसरीपर्यंत ग्रामीण भाग आणि त्याच्यानंतर इथं अंबाजोगाईमध्ये. काय ग्रामीण भागातली शिक्षण शिकवण्याची पद्धत आणि इथली काय वेगळं दिसून आलं तुला?
ग्रामीण भागामध्ये शिक्षणाविषयी एवढी जागरूकता नसते शाळेमध्ये किंवा म्हणजे एवढं लाईटली घेतात तिथे, म्हणजे की असं सिरियसनेस नसतो. पण जेव्हा आपण इथे शहरामध्ये अभ्यास करतो तेव्हा आपल्या बरोबरीचे विद्यार्थी असतात, त्याच्यामुळे आपल्याला आपण स्पर्धेत उतरतो आणि कुठंतरी काहीतरी चांगलं करण्याची जिद्द मनामध्ये तयार होते.
तिचे वडील पण माझ्यासोबत आहेत. काय प्रतिक्रिया, मुलीनं एवढं यश मिळवलंय?
खूप आनंद झाला. तिला माझ्याबरोबरच घरातील सर्व सदस्यांचं मार्गदर्शन, तसेच शाळेतील शिक्षकांनी पण तिला वेळोवेळी मार्गदर्शन चांगल्या प्रकारे केलं, त्यामुळं तिला यश मिळू शकलं.
तुम्ही पण स्वतः शिक्षक आहेत, तिला कंटिन्यूमध्ये अभ्यासक्रम तिनं कसा करायचा यावर म्हणजे रेग्युलरमध्ये चर्चा वगैरे कशी व्हायची?
म्हणजे अभ्यासाविषयी मार्गदर्शन केलं, पण ती स्वतःहून न सांगता अभ्यासाला बसायची आणि अभ्यासाविषयी तिला आवड आहे, त्यामुळं तिला जास्त सांगण्याची गरज भासली नाही.
म्हणजे एवढी तुम्हाला एक वडील नात्यानं अपेक्षा होती किंवा 100पैकी 100 आपली मुलगी गुण घेईल?
हो, मला तिच्यावर पूर्ण खात्री होती की ती नक्कीच चांगले मार्क घेईल.
त्यावेळेस हे तुम्हाला रिझल्ट कळाला, त्यावेळेस पहिली काय मनाच्या भावना होत्या तुमच्या?
मला खूप आनंद झाला. मला ती सारखं सांगायची की आई, अबोव 98 तर आहेच मी, पण 100 आउट ऑफ 100 येतील असं मला पण वाटलं नव्हतं. पण रिझल्ट ऐकल्याच्या नंतर मला खूप आनंद झाला. म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच, घरच्यांना पण आनंद झाला.
ओके, धन्यवाद. खरं पाहिलं तर परळीच्या ग्रामीण भागामधून सोनहिवरा या गावामधून ही मुलगी या ठिकाणी येते आणि बीड जिल्हा हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातोय. मात्र हे असे जे काही निकाल लागतायत, MPSC मधल्या देखील मुलांनी मोठं यश जे आहे ते संपादन केलं गेलंय. त्यामुळं आता बीड जिल्हा कुठंतरी नोकरी वर्गाचा जिल्हा म्हणायला कुठेही वावगं ठरणार नाही, अशा प्रतिक्रिया देखील आपल्याला या येत असल्याचं पाहायला मिळते. आणि दहावीच्या परीक्षेमध्ये 100 पैकी 100 गुण मिळवलेले या मुलीच्या आणि तिच्या आईवडिलांच्या आलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बजरंग चौधरी सोबत सूर्य दुजबिडिया, अंबेजोगाई.